शिवाजी सर्जा उतरला शिवाजी सर्जा उतरला.
माझा छत्रपती शिवाजी राजा अवघ्या 16 वर्षी तोरण्याला तोरण बांधलं माझ्या राजानं. शंकराचार्यांना शंकर भाष्य लिहिलं ते 16 वर्षाच्या वयात. स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केलं ते 16 वर्षाच्या वयात. अहो लाख मेले तरी चालतील की राज, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज. एक एक उदाहरण काय देवी दादा, बाजी प्रभू देशपांडे की राज राज आपण गडावरती जावं, तोफेचा गजर करावा राज, तोपर्यंत ही पावन खिंड रोखून धरतो बाजी प्रभू देशपांडे. अहो तो मावळा पुढचा मावळा म्हणाल शिवा काशीद. शिवा काशीद म्हणजे काय? छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी राजांसारखा दिसणारा मावळा, त्यांच्यासारखा बोलणारा मावळा, म्हणजे त्याचं बोलणं म्हणजे शिवाजी महाराज, चालणं म्हणजे शिवाजी महाराज. अहो शिवा काशीतला राजांनी बोलवलं, शिवा एका पालखीमध्ये तुला बसायचंय आणि एका पालखीमध्ये मला बसायचंय. राज काय आज्ञा आहे? आज्ञा फक्त सांगावं राज, माझा हुबेहूब वेश धारण करायचा आणि एका पालखीमध्ये बसायचं. शिवा काशीदला वाटलं पालखीमध्ये बसायला सांगितलं, पण काय होणार जर गनिम चालून आले तर पुढं शिवाजी महाराजांना शिवा काशीद म्हणायला लागला, राजा अहो शिवा म्हणून मेलो ना राजा, शिवा म्हणून मेलो तर कोणी विचारणार नाही, आणि शिवाजी म्हणून जर मेलो ही माती सुद्धा पावन होईल राज, हा देह सुद्धा पावन होईल. त्याचप्रमाणे आमचा नरवीर तानाजी मालुसरे की आधी लग्न कोंढाण्याचे, आणि आधी लग्न कोंढाण्याचे
मग माझ्या रायबाचे.
हर हर.
महादेव.
आताचा तानाजी मालुसरे म्हणला असता की राज, माझ्या मुलाचं लग्न आहे, तुम्ही तुमची स्वराज्याची लढाई करून घ्या, कारण लग्न पुन्हा पुन्हा होत नाही.
एकदाच होतं लग्न.
पण माझा तानाजी मालुसरे तसा नाही. नरवीर तानाजी मालुसरे की राज, मराठ्याचा धनी जर संकटात असेल, अहो मराठ्याचा धनी संकटात असताना लग्नामध्ये वरबाप शोभणं मुळीच नाही जमणार राज, मुळीच नाही जमणार. विचार करा तो प्रसंग कसा असेल. नरवीर तानाजी मालुसरे पुन्हा शाहीर म्हणायला लागला काय, ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा आंबे, करुणी प्रारंभे, करुणी प्रारंभे, डफावर थाप तुंतुन्या तान,
डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुन्या तान.
डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा शिवप्रभूचा प्राण,
शाहीर हा शिवप्रभूचा प्राण,
शिवरायाचं गातो गुणगान जी जी.
शिवरायाचे गातो गुणगान.